हाय मित्रांनो, 5:30 वाजल्यात आणि मी चाललो आहे रानात. आर्मीचरवर झाकायचं राहिले. रातच्या जर पाऊस आला तर राडा होईल. मगाशी गडबडी गडबडीत आबा गेलं आणि झाकायचं कोणाशी ध्यानात नाही. झाकून यावं, तुम्हाला दावा परिस्थिती म्हणलं. थोडंच राहिले मित्रांनो आपली लागवड आता. फायनल अंतिम टप्प्यातच आहे आपण आता. तुम्हाला दावतो वरच्या साईडला. तर पाणी साचलंय माझ्या पायाखाली. हो का? लागवडीसाठी खास पाण्याची गरज आहे, नाही तर अशी बी पाण्याची गरज नव्हतीच. हो का, हे बी झाले. हो का, इथलं हे झाले मस्तपैकी असं. हो. चाललंय मी हळूहळू. दोघा त्या कोपऱ्यात पाणी साचलं, तिथनं आलो वाचा वाचा पाणी तुडवीत चाललोय वर. चहा पिलो, उभा राहूनच चहा पिलो. म्हणलं गुरं यायच्या आधी वरनं जाऊन यावं. गुरं येते ना आता. हो, हे काढलं तरी काम उरकून यावं पटकन चटकून जाऊन. हो, आमचा छगवाची झाली लागवड आज मस्तपैकी. आपलं असं झालं, रोप राहिले शिल्लक, ते इकून टाकणार आहेत. आम्ही बी शिल्लक राहिले इकून टाकणार आहे, त्यात काही वांदाच नाही. हो, झाले अशा प्रकारे नियोजन मित्रांनो. काय करता, विशेष काय नाही मित्रांनो. कशी लागवड झाली इकडं. चला वर बी धावतो तुम्हाला. जवारीत बी पाणी झालतं, जवारीतलं पाणी झालं कमी आता. विहिरीचं पाणी जवारीत गेलं, बाकीचं नाही काय विषय. हो, कोक्या वाटतं ते इकडं वाटते. आबा गेला असते ना वर बहुतेक आता. वाढव झालं गेलेले. हो. सगळा चिकुलच आहे मित्रांनो. पाणी सोडलेलं आधीच ओली रान इथं, त्यातनं पाणी सोडलं की कसं होतंय, राडा होतोय सगळा. काय सांगा तुम्हाला, दुर्दशा होती दुर्दशा. औ, आलोय आता तुरीच्या रानात. जवळच आहे पल्ला, काय लय लांब नाही मित्रांनो, पल्ला नहीं है लांब. हम जाएंगे धीरे धीरे उधर. हो, आणि हो काही आधी लावलेलं तर आपलं कांदं, हो काही पावसाच्या आधीचं बघा. आलंय वर, म्हणलं दावा तुम्हाला मस्तपैकी. आता उद्या आपलं तो का तिकडे त्या रोपा दिसते की मोकर, आणि तिथं राहिले आपलं थोडं लावायचं. ओके झालं आपलं उद्या. उद्या तास 2 तासात फायनल होते आपलं काम. आपल्याला तुरीच्या मागं लागायचे आता. तुरीकडे ध्यान देणं होय नाही. ती पाऊस झाला ती एक बरं झालंय तुरीला मित्रांनो. काय अवघड परिस्थिती झाली असती तुरीची. पाण्याला आलते मित्रांनो तुरीला, पाण्याचा बी खोळंबा झालता आणि सगळंच राडा झालता. काय सांगा तुम्हाला. हो शपथ, आपली जवारी चांगली दिसते तुम्हाला. तेव्हा तिकडे दिसते की जवारीत पाणी, ते विहिरीचं पाणी असं आलं तर जवारीत लागले आटायला. सकाळी लय होतं, आता थोडं राहिले. तुम्हाला बघायचं तो तसंच वास विहिरीचं पाणी आलं तर त्यात जवारी दिसती बघा. आता तुम्हाला दिसती का नाही काय माहीत नाही, इतक्या लांबचं नाही दिसणार. ह्या गोणीसाठी माझ्या मित्रांनो इतक्या लांब आलो मी खास झाकायला. हो का, हो का, ह्याच्यावर झाकायचं, ही मागच्यावर डाबड्यावर ही झाकतो आधी. आणि आता ह्याच्यावर ही गोणी टाकायची हो. अशी. झाले हो का. ह्याच्या एक दगड मांडतो वरनं, म्हणजे पाणी आलं तरी सासायचं नाही ह्याच्यावर. नाही तर थांबा, हांडेलचं दांडकं मांडतो, काय अडचण नाही. इथं पडून राहण्यापासून तर मांडतो. डिझेलचं डराम घरी न्यावं लागेल परत. अजून माझ्या चपला 2 दिवस झालं रानातच आहेत, चपला न्यायच्यात घरी. आपलं उद्या इन्नाचं काम फायनल होते. आव असा हा विषय मित्रांनो. आज झालंय वातावरण. हो का, तुम्हाला लाव का सूर्यदेव दिसते नाही, थोडं थोडं वाटतं. 2-3 दिवस झालं तर काय दर्शन नाही, थोडं थोडं दिसते नाही. कुठे गेलं कुठे च्या माईला का दिसा नाही, काय प्रॉब्लेम येतोय नेमका? ते काय तेव्हा त्या दिसते ते, पण काय तुम्हाला दिसा नाही असं मला वाटायला लागले. मलाच काय दिसा नाही, त्यामुळं तिकडून प्रकाश चमकतोय, त्यामुळं जाऊन द्या. दिसतं थोडं थोडं, काय अडचण नाही. आणि मित्रांनो, हाय असा विषय, कोणतरी आलंय रानाकडं, कोण आहे काय माहिती. दिसतंय तिकडून आलेलं, कोण आहे काय माहिती. तो दांडकं मांडलं त्याच्यावर. ओके, झालं नियोजन. तर वाळल्या लिंबा कोक्या बाटल्या तर करतात ते कार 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 कार. तो त्या वाटल्या लिंबू आहे त्याच्यावर आमच्या अण्णाच्या रानात. कोण होतं काय माहिती तिथं पांढऱ्या शर्टावाला. दिसा नाही बी, पुढं बी जाय नाही, मागं बी आहे नाही. जाऊन दे, कोणतरी असेल. डीपी पशी बघा आपला जुन्या पॉईंटच्या ठिकाणी. चला मित्रांनो, असं चाललाय विषय. विहिरीचं पाणी तर काही इथं बी खाली जाय नाही, कारण की सगळं वाहतंय कुंकून बी पाणी, आणि कसं पाणी जाईन खाली? ह्यो बी विषय आहे ना असं. काय म्हणतो, सोन्या गेलाय आमचा घरी, आमचं सर, आम्ही त्याला सोन्या म्हणतो घरी. तुम्ही म्हणता ना कोणता सोन्या? गेलाय तो बी घरी, आलता रानात. जाऊन दे. झालंय जंकी पंकी नियोजन आता. हो, मस्तपैकी. काल नसतं खाडं झालं ना, पावसाने केलं नसतं तर मग आज फायनलच होतं आपलं काम. आज इंजिन बी गेलं असतं सुखरूप घरी मालकाच्या. पण आता आजचे दिवस मुक्कामी इंजिन, काय म्हणता मित्र, ठेवावं लागते मुक्कामी इंजिन. गार पडलंय. मगाशी सायलेन्सर किती गरम होता, पाणी पडलं फस फस करायचं, आता गार डक पडलंय नुसतं. चला मित्रांनो, म्हणलं जाता चालता चालता व्हिडिओ काढावा वर जाता जाता. परत काढणं होतंय नाही होतंय, गुरांचा राडा आणि तीन महाग सगळा राडा आणि रपाटा चालू या. म्हणलं चला चाललंय वर साहित्यांशी ते परत हो का असं कुठं होतोय. आता मी इथनं व्हिडिओ काढत काढत गेलो का नाही, तो त्या डिझेलच्या केंडाचं माझ्या आतशिक ध्यानात आलं, डबल फोर न्यायचंय म्हणून. इथंच राहिलं असतं, लय अवघड आहे म्हणे, काय दुसऱ्या कामाने सगळं बधिर झालंय बाकीचे. मला तर ना मित्रांनो, रासार सुद्धा त्या इन्नाचाच आवाज येतोय, माहिती आहे का?
मला वाटलं दाताला काय लागली काय नो, नाही काय. झोपेसुद्धा येण्याचा आवाज येतो, इतकं बधीर झालंय. तिकडं अनभावची लागवड चालली, त्यांच्यात बी इंजन, इकडे एक इंजन, दोन्ही इंजनाने पार डोक्याचं क्रॅकच झालं 2-3 दिवस. पण आता बरं वाटतंय जरा. आता उद्या दिवस आमच्याच इंजनाचा सकाळ सकाळ खनीभर आवाज आहे. झालं मग अनभाव तर फायनल झालंय. अयो चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी 10 मिनिटाचा व्हिडिओ केला चलत चलत, आणि चलत चलतच मी व्हिडिओ करतो एंड. कसा विषय नादभरी. चला बाय बाय, रामकृष्ण हरी, भेटू सकाळ. चला व्हिडिओवरती एंड.